आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावरील इगतपुरी तालुक्यातील सांजेगाव येथील पैलवान युवकाची अज्ञात मारेकऱ्याने आज 10 मे रोजी दुपारच्या सुमारास कोयत्याने वार करून गोळ्या झाडून भूषण दिनकर लहामगे वय 42 राहणार सांजेगाव यांची हत्या करण्यात आली. भर दुपारी घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली. राजूर बहर बहुला शिवारातील सरबजीत धाब्याजवळ महामार्गावर ही घटना घडली. अज्ञात मारेकऱ्यांनी कोयत्याने वार करत गोळ्या झाडून हत्या केली. घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, पोलीस उपविभागीय अधिकारी बापूराव दडस यांनी स्थानिक पोलीस अधिकारी व कर्मचारी सोबत घटनास्थळी पोहोचून तात्काळ तपास कार्य बाबत मार्गदर्शन केले. याबाबत वाडीवरे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
एक मिनिट, आपलं नाव सांगा सर.
दर्शन यलमामे.
आणि हे जे मयत झाले, हे कोण होते तुमचे?
माझा तो मामाचा मुलगा आहे. त्याचं नाव भूषण दिनकर लामगे.
नाव ओके. काय व्यवसाय काय होता त्यांचा?
त्याचा दुधाचा व्यवसाय होता आणि शेती करायचा तो. आणि तो इकडं आलेला होता. तो त्याचं कारण म्हणजे असं काही गाई गाई म्हशीसाठी चारा घेऊन जाणं, पीठ नेणं, त्याच्यासाठी तो आलेला होता. आणि काही एक कार्यक्रम पण होता. तो कार्यक्रम आटपून तो घरी चालला होता. घरी जात असताना असं ते राजूरपाटी तिथं काहीतरी तिथं हल्ला झाला आहे.
त्याच्यावर हल्ला झालाय.
ते आता हल्ला झाला का ॲक्सिडेंट झाला ही पूर्व माहिती म्हणजे मला नाही आहे, पूर्वकल्पना नाही त्याची.
AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.